अ, दिनेश दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज या कडाव केसरी मैदानामध्ये पल्सर बाईकचे मानकरी चंदर आणि कशेलेकरांचा किस्मत, मला वाटतं चार ते पाच वेळा ही गाडी पळाली, गुलालातच राहतात आणि एक चांगला पैरा घडून आणला. या गाडीविषयी काय बोलाल आज?
ही गाडीविषयी म्हणजे मी चार पाच दिवस बाहेर होतो. ही गाडी उसरण्याला पळवली आपण. भाऊन चांगला बैल घेऊन या. आज भाऊही सांगला का मला बैल पाहिजे इकडं, मी बैल इकडे घेऊन आलो आणि ही गाडी आम्ही डी एस पी जमवली. जमवली म्हणजे नाव होता एक गोंड्यावर. भाऊन सांगला एक गोंडा वाढवा अजून, तर आयुष्यात लागला का आपलं पहिलं नाव फिरू नका, तर आयुष्यातने नाव फिरवला. ती मैत्रीपूर्ण शर्यत झाली आमची.
अ, या गाडीविषयी काय बोलाल? नेहमी ना तुम्ही सांगता अ, दिव्या दिनेश दुधकर आणि प्रभाकर गणपत देसले या नावाला कुठेतरी यश आहे आणि आज यश मिळून दिलंय, चांगली अशी बाईक मिळाली.
गाडी म्हणजे आम- पहिला आम्ही पंधरा हजार नाव फिरवलं होता. आज ती शर्यत कॅन्सल झाली. एक मित्राने फोन केला का नको आमची गाडी, आम्ही ते मान्य केलं आणि मग अं, भाऊंच्या नावात आम्ही नाव सोडलं एक गोंड्यावर. नंतर एक गोंडा वाढवला आम्ही, तर आयुष्याने नाव फिरवला. तर काहीच नाही, मैत्रीपूर्ण शर्यत झाली आमची. आणि आज पल्सरचे मानकरी पहिल्यांदा आमच्या घरी पल्सर जाणार म्हणजे
बरोबर आहे. या जोडीबद्दल काय बोलाल? छान पळते जोडी,
जोडी एकच नंबर ना. पुढच्या मैदानात हीच जोडी दिसणार पिसारव्याला,
पिसऱ्याला पैरा पण करून टाकला, ही जोडी दिसणार.
पिसारव्याला पण हीच जोडी दिसणार.
बघा ना, एक गाडी त्या दिवशी पळाली, मुंबईमध्ये इतिहास रचला. चंदरचा एक कासरा सुद्धा बाहेर, चंदर दुकानाच्या बाहेर येऊन किस्मत मी ती- तेवढी साथ दिली आणि गाडी गुलाला ठेवली त्या दिवशी पण.
जुका तुटून बैलाने हार मान्य केलीच नाही, जुका तुटून बी आणि त्या बैलाने बी हार मान्य केली ना किस्मतनी. दोन्ही दोघांना एकामेकांना समान करून पळवते, म्हणून ती गाडी झाली आपली.
बरोबर आहे. आज या मैदानाविषयी काय बोलाल? मुंबईमध्ये पहिल्यांदाच असा भूतो ना भविष्य असा मैदान झाला जिथून टोलला सुद्धा बॅरिकेड आणि खाली सुट्टीला सुद्धा बॅरिकेड.
सर्व नियोजन अं, पवाली शेटनी एकच नंबर केला होता, पण त्यांच्याकडे थोडंसं नियोजन चुकला खालती. सगळ्या गाड्या एक साथ मध्ये एकच एकच एंट्री होती, त्यांना तिथे गेल्यावर अलग अलग एंट्री पाहिजे होती खाली गेल्यावर.
बरोबर आहे. ड्रायव्हर विषयी सांगा ना आज ड्रायव्हर.
ड्रायव्हर म्हणजे आमचा पंकज ड्रायव्हर चांदपकर, तोच बसणार गाडीवर. मी पहिले आलोच नाही गेलेला आहे. पंकज आणि गणपत आणि भास्कर, तीन ड्रायव्हर फिक्स आहेत आपल्या बैलाचे.
ये तीन ड्रायव्हर. आता नमस्कार.
नमस्कार.
अ, चांगली जोडी जुळून आलेली आहे किस्मत आणि चंदर. आज किस्मतचे मालक असताना एक चांगली अशी तुम्हाला एक भेट मिळालेली आहे पल्सर गाडी, काय बोलाल याविषयी?
आता आजचा जो आनंद आहे तो शब्दात सांगण्यासारखाच नाही आहे. म्हणजे आज या गाडीने जी पल्सर मिळाली आहे, आता माझ्याकडं दोन फॉर्च्युनर आहेत, दोन क्रेटा आहेत आणि दुसऱ्या गाड्या भरपूर आहेत, पण या गाडीचा मोल आज कोणच करू शकत नाही. म्हणजे फॉर्च्युनरच्या पेक्षा आज या पल्सरचा मोल सर्वात जास्त आहे.
सर्वात जास्त आहे. आणि आज बघा अखंड महाराष्ट्राच्या कित्येक कानाकोपऱ्यातून इथं गाडा मालक आलेलं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैला सुद्धा आलेली, बकासूर आलेला. बघा सर्व बैला आली पण मानकरी फक्त तुम्ही झालं आणि एक यावाला झालं आपले एक किस आपले काय आहे, संस्कृती आणि शेट त्यांचा तो गैसरचा सैराट आणि तुम्ही बाईकचा मानकरी झालेले, काय बोलाल?
कडाव केसरी
कुठेतरी हा मान खूप मोठा मान आहे.
आता दिनेश भाऊ आमचे पंढरपूरला जेव्हा गेले होते तेव्हा विठोबाच्या चरणी त्यांनी काहीतरी मांडलं असेल, त्याची हे आणि आमच्या गावकऱ्यांची, कशेले गावकऱ्यांची आणि बालच्या गावकऱ्यांची काहीतरी आशीर्वादाने ही गाडी आपल्याला आज लाभलेली आहे. आणि कालच्या मागे जे शर्यत झालेली, पंकज ड्रायव्हरनी जी गाडी उसकली, गाडी बैल सुटून जरी त्यांनी गाडी उसकली, कुठेही पा लागेल दुखापत होईल याची पर्वा नाही केली, पण गाडी उसकली त्यांनी आणि विजय प्राप्त करून दिला. जर गाडी एकत्र नसताना एक बैल जुकाटाखाली आणि एक बैल कासऱ्यावर पळून त्यांनी गुलाल घेतला. म्हणून मी दिनेश भाऊंना बोललो, आपला नशिबात गुलाल आहे ना तर आपल्या कडावल केसरी केसरीला आपण हीच गाडी उचकायची. आणि आज गाडीने पल्सर जिंकून दिलेली.
बरोबर आहे, बरोबर. भरपूर साऱ्या पायऱ्यांच्या पण मागण्या आलेल्या आहेत किस्मतला, काय बोलाल?
हा हा नाही, पायरे खूप मागणी खूप करतात, पण प्रत्येकाला आपण बैल देऊ, प्रत्येकाचं आपल्या मैत्रीपूर्ण संबंध आहेत, त्यांची आपण जोपासना करूच.
मुंबईचा खेळ आपला खूप चांगला चाललाय बघा. आता अविनाश दादांसोबत गाडी झाली, कुठेतरी गाडी खेळायची नव्हती पण झाली. बघा अशाच गाड्या व्हायला पाहिजेत, काय बोलाल
ही ही शर्यत आमची मैत्रीपूर्णच झाली.
या जोडीबद्दल, काय बोलाल दोन शब्द?
ही जोडी म्हणजे हा मोठा भाव आहे आणि हा बारका भाव आहे, अशी एक नंबरची जोडी आहे.
ए, तो बरा
खरोखर
यांचा घ्या आता.
काय नाही करणार ड्रायव्हर.
बरोबर आहे. पंकज दादा नमस्कार. खर खरोखर तुझं कौतुक करावं तितकं कमी आहे.
नमस्कार.
मागं पण तुझी मुलाखत घेतली, एक उसटण्याच्या मैदानाला जी गाडी पलवली ना, गाडीचा म्हणतात तो चुकार बाहेर निघाला होता बैल, तरी पण तुझी गुलाला ठेवली आणि पुन्हा त्याच गाडीवर आज तू बसला, पल्सरचं मानकरी मिळवून दिलं त्यांना, काय बोलशील? काय बोलशील? पल्सर एक मिळवून दिली त्यांना,
दोघांना धन्यवाद असं बोलतो आहे. त्यांना भेटले काय, मला भेटले, त्याने त्याला भेटले काय, असं काहीच नाही का हा सर्वांनाच भेटली.
म्हणजे सर्वांना भेटली. बरोबर आहे, कारण सर्वांची साथ असल्यानंतरच गुलाल होतो आणि तो मिळून दिला.
हा ते आहेत.
जोडीचं वैशिष्ट्य सांग ना, कसं काय जोडीचं?
ते जोडीचा विषयच नाही असं का मग साईडला जाणार इकडे जाणार का ते बैल का मला शकत नाही. बाहेर जाणार, हे जाणार. निघले का सरलाच निघणार ते असे बैल आहेत.
बघा ना, वासरू खूप छान पळतोय, कुठेतरी आज पैरा घडून आणला, हा खूप छान. चंदर पण तितका तोरी तोर पळतोय, एक अतिशय चांगला भविष्य आहे या जोडीचा, काय बोलाल?
दोन्ही बैल एक जीवाचे, असं काहीच नाही. खालून एकदा निघाली का मग विषयच नाही. समोरची गाडी जर चंद्राची चिपकली किती पण म्हणजे अशी किती मोठी असो असू द्या गाडी, गाडी मारणार.
पण गुलाल घेतच, बरोबर आहे.
हा
आणि बघा आज या मैदानाविषयी काय बोलाल तुम्ही? स्वतः एक जॅकी असताना तुम्ही बघाल रान कसा होता पलायला.
रान रान खूप छान होता,
आपले आयोजक सुदाम दादा पवाली यांच्याविषयी काय दोन शब्द बोलाल?
आयोजन खूप छान केलेलं ना. गाड्या ऐकलं मग मजा वाटली जरा. चढावचं मैदान होतं, चंद्रला असंच असंच मैदान होतं. चढाव दिसलं का तो येडाच पलतोय असं.
बरोबर आहे, धन्यवाद. तुम्हाला अभिनंदन आणि असंच नेहमी ही गाडी झुलून ठेवा आणि पैरा खूप चांगला. आता पिसाऱ्याला सुद्धा भेटूया आपण, हीच गाडी पळणार.
पिसराला हीच गाडी पळणार, हीच गाडी पळणार.
चालेल, धन्यवाद. बोला.